नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला केसांसाठी घरच्या घरी कसं तेल बनवायचं, म्हणजे आता सध्या खूप असं प्रसिद्ध आदिवासी तेल आहे, त्याचप्रमाणे आपण म्हणजे बाहेर जाऊन घेण्यापेक्षा आपण घरातल्या घरात आपण कसं बनवू शकतो आणि आपण स्वतः बनवतो, त्याच्यामुळे आपला पूर्ण विश्वास बसतो. तर याच्यामध्ये काही केसांसाठी म्हणजे खूप एवढं उपयोगी हे तेल, खूप केसांसाठी या तेलाचा उपयोग होतो. तुमचे केस गळत असतील किंवा कोंडा झाला असेल, म्हणजे तुमचे केसांची वाढ होत नाही आहे, अशा भरपूर साऱ्या समस्यांवर हे तेल मी कसं बनवलेलं आहे तुम्हाला मी रेसिपी दाखवते. मी रेसिपी टाकलेली आहे, व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता म्हणजे काय काय याच्यामध्ये मी वापरलेलं आहे तेलामध्ये. तर ह्या तेलामध्ये मी वडाच्या पारंब्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर मेथी टाकलेली आहे, कोरफड भरपूर सारी भरपूर कोरफड पण टाकलेली मी याच्यामध्ये, कलोंजी टाकलेली आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे मी याच्यामध्ये. मी पहिलं तेल टाकून घेतलेलं, प्युअर आपल्याला खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे, जे मद्रासी लोक वापरतात ते तेल घ्यायचं आहे, खोबऱ्याचं ते प्युअर तेल असतं. ते तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, कोरफड टाकायची, मेथी टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे आणि वडाच्या पारंब्या टाकायच्या आहेत, कलंजी टाकायची आहे आणि तेल पूर्ण काळं होईपर्यंत म्हणजे आपण ज्या वस्तू टाकल्या आहेत तेलामध्ये त्या पूर्ण तेलामध्ये त्याचा अर्क उतारला पाहिजे. इथपर्यंत पूर्ण काळं होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये ते कडवून घ्यायचं आहे सगळं आपण जे टाकलेलं आहे ते. आणि त्यानंतर तेल थंड झाल्यानंतर तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि गाळल्यानंतर आपण ज्या वस्तू टाकल्या त्या शिल्लक राहतात, त्या आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आहेत, त्या आपल्याला टाकून द्यायच्या नाहीत. मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचा, तेल आपल्याला पूर्ण निचरून घ्यायचं त्याच्यातलं आणि त्यानंतर ते मिक्सरला फिरून घ्यायचं एकदम बारीक. आणि ते हे तेलामध्ये मी तसंच ठेवलेलं आहे, गाळून घेतलेलं नाही. बघा मी तुम्हाला दाखवते. आणि आपल्याला जेव्हा केसांना तेल लावायचं ते सगळं खाली बसतं, म्हणजे त्याच्यामध्ये जे आपले सगळं सत्व असतं ते तेलामध्ये पूर्ण मुरल्या जातं, आपले केस गळत नाहीत आणि मैत्रिणींनो केस आहे ना एकदम काळेभोर होतात. नक्की हे तेल तुम्ही करून बघा, अगदी आदिवासी तेल पण फेल आहे तेलासमोर. आपण स्वतः बनवतो, आपल्या हाताने बनवतो, त्याच्यामुळे पूर्ण आपण गॅरंटी देऊ शकतो. तर मी हे घरच्या घरी तेल बनवलेलं आहे. तुमचे केस पांढरे झालेले असेल, केस गळत असतील किंवा कुठे केस विरळ झाले असतील, कोंडा झालेला असेल, केसांची वाढ होत नाही आहे, या सगळ्या समस्यांवर या तेलाचा नक्की तुम्ही करून बघा एकदा हे तेल. अगदी तुम्हाला 15 दिवसामध्येच रिझल्ट मिळेल लगेच. आणि केस पण एकदम काळे होतात. बघा तेल कसं कलर तेलाचा कसा आलेला आहे. फक्त आपल्याला कमी गॅसवर तेल चांगलं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या वस्तू सगळ्या टाकल्या त्या एकदम काळ्या झाल्या पाहिजे. मेथी पण केसांसाठी खूप उपयुक्त आहे. कोरफड, कढीपत्ता सगळ्या वस्तू टाकलेल्या आहेत मी. तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर आदिवासी जे तेल आहे त्याच्यापेक्षाही भारी तेल आहे, तुम्ही करून बघा. आणि हे तेल म्हणजे खराब होत नाही, वर्षानुवर्ष राहतं. आणि जेवढं तुम्ही ठेवणार ना तेवढं हे तेल इतकं उपयुक्त केसांसाठी होतं. तर नक्की तुम्ही करून बघा, एकदा करून बघा आणि 15 दिवस तुम्ही केसांना लावून बघा, तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल या तेलाचा. हे तेल बिलकुल खराब होत नाही. जेवढं तुम्ही ठेवणार तेवढं याच्यामध्ये त्या सगळ्या वस्तूंचा गुणधर्म उतरतो. तर नक्की करून बघा. बाय मैत्रिणींनो.